नमस्कार, मी सारिका वाघचौरे राहुरीवरून बिलॉंग करते. पुन्हा एकदा आज आपण रियांश अमृतचा एक मिरॅकल रिझल्ट तुमच्यासाठी घेऊन आले मित्रांनो. आज आपण आलेलो आहोत समनापूर या गावामध्ये. भवर मॅडम आहेत, त्यांच्या ह्या आजी आहेत, त्यांच्या नातीसाठी खूप एक मिरॅकल रिझल्ट आलेला आहे मित्रांनो. आज आपण हा त्यांच्याकडूनच ऐकूया, अमृत ज्यूस घेण्या अगोदर या मुलीला काय त्रास होता आणि अमृत ज्यूस घेतल्यानंतर काय रिझल्ट आला. बेटा तुझं, मावशीचं नाव काय?
साक्षी.
साक्षी का? साक्षी भवर ना?
साक्षी बाबा.
अमृत ज्यूस घेण्या अगोदर हिला काय त्रास होता?
तिला म्हणजे उटळतच नव्हतं शब्द बोलायला बुवा असं.
म्हणजे बोलता येत नव्हतं का?
बोलता येत नव्हतं, काही नव्हतं. पण मग आता जस जसं हे औषध भेटले ना, तस तसं बुवा तिला शब्द उटळायला लागले.
हा हा हा, म्हणजे बोलता यायला लागलं बा. म्हणजे अमृत ज्यूस बघा मित्रांनो, ही किती वर्षाची ताई आजी?
सहावा चालू.
6 वर्षाची मुलगी आहे मित्रांनो ही. हिला बोलता येत नव्हतं. आज आपल्या रियांश अमृत ज्यूसमुळे किती बॉटल झाले हिच्या?
एक झाली ना.
एकच बॉटल. बघा मित्रांनो, एकच बॉटल ह्या मुलीची घेऊन झालेली आहे. एका बॉटलमध्ये असा मिरॅकल रिझल्ट आलेला आहे की तिला बोलता येत नव्हतं, ती आता एक दोन शब्द बोलायला लागली फक्त एका बॉटलमध्ये. बेटा भात म्हण, भात. इकडे थोडस जवळ आहे बेटा, ऐकायला भेटेल. हा म्हण भात.
मोठ्याने म्हण भात. आई, आई बोल.
हा आणि दूध,
आई.
आई.
जेवण.
जोळी.
दूध.
दूध.
तुझं नाव सांग, तुझं नाव सांग.
तो नाव सांग, सांग बाई, नाव नाव सांग.
बघा मित्रांनो, अशा प्रकारे ह्या बेटाला रिझल्ट आलेला आहे. कमीत कमी ही छोटी मुलगी आहे, हिला बोलता येत नव्हतं. आज तिला अमृत ज्यूसमुळे आपल्या एक जबरदस्त असा रिझल्ट आलेला आहे. असाच मिरॅकल रिझल्ट आपण तिच्या पूर्ण वाक्यामध्ये नंतर एक व्हिडिओ बनवणार आहोत. हाच रिझल्ट तुम्हाला आपण नंतर परत पुन्हा एकदा शेअर करू. Thank you so much बेटा आणि thank you so much आजीबाई, आम्हाला तुमच्या मुलीचा रिझल्ट सांगितल्याबद्दल. हर हर रियांश, घर घर रियांश.
घर घर रियांश.